सोलापुरातील अंजलीबाई या नावाने सोशल मीडियावर प्रसिद्ध असलेल्या रील स्टार अंजली शिंदे हिचे मजेशीर आणि हसते खेळते व्हिडिओ चांगलेच व्हायरल होत आहेत. सोशल मीडियावर ती आणि तिचा जोडीदार आकाश चांगलेच फेमस आहेत. आपल्या मनोरंजनात्मक व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी त्यांचा चाहता वर्गही निर्माण केलाय. मात्र त्यांच्या या प्रेमाला कुणाची तरी नजर लागावी अशी घटना घडली. आकाश आणि अंजलीच्या लग्नानंतर काही दिवसातच या जोडप्याच्या आयुष्यात मोठा आघात व्हावा अशीच घटना घडली. अंजलीला ब्रेन ट्यूमर म्हणजेच मेंदूचा कर्करोग असल्याचं निष्पन्न झालं. चेहऱ्यावर कायम स्माईल असलेल्या अंजलीचा चेहरा अबोल झाला. तिच्या आनंदावर दुःखाची छटा उमटू लागली. अंजलीला अर्धांगवायूचा झटका देखील आला होता. मात्र अशा गंभीर आणि दुःखद परिस्थितीतही आकाशने अंजलीला भक्कम साथ दिली. आकाश तिच्यासोबत रील्स बनवू लागला. आपल्या निसीम निस्वार्थी प्रेमाचं उदाहरणच त्याने.